नमस्कार, Marathi Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज फक्त आपण 3 पदार्थ वापरून खानदेश स्पेशल गोड घाटा बनवतोय. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. तत्पूर्वी Marathi Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. गव्हाच्या पिठाचा गोड घाटा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. सेम वाटीच्या मापाने आपण 1.5 वाटी तूप घेतलंय, साजूक तूप, तुम्ही तेलही घेऊ शकतात, आणि 1.5 वाटी गूळ घेतलाय. चला तर आपण आता बनवायला घेऊया गोड घाटा. आपण आता पाणी गरम करून घेऊया गूळ विरघळवण्यासाठी. आपण ज्या वाटीने पीठ मोजलंय त्याच आपण 4 वाट्याने पाणी घेणार आहोत. पाणी घेतलंय, ते गरम होत आलंय आता. त्यात आपण हा गूळ घालूया. तर गूळ छान असं पूर्ण विरघळून घ्यायचं आहे आणि त्याला एक उकड आणायची गुळाला. आणि उकडलं आता पाणी, हे आपलं हे पाणी आता गाळून घ्यायचं चाळणीने, म्हणजे गुळातला काही असा कचरा असेल बारीक सारीक तो चाळणीतून निघून जाईल. आपण हे गाळून घेतलं पाणी झाकून घेतोय आणि इकडे आपण आता गव्हाचं पीठ भाजायला घेऊया. तूप घालूया आता. तूप जरा तापू द्यायचं आपल्याला, नंतर त्याच्यात पीठ घालायचं आहे. व्यवस्थित तूप पीठ चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. मी थोडं तूप काढलं होतं ना, परत थोडंसं घातलं त्याच्यात. पिठाला जेवढं छान तूप घातलं ना तुम्ही तर तेवढा तो पीठ छान भाजलं जातं आणि घाटे आपला छान होतो. मी तूप वापरते, तुम्ही तेलही वापरू शकता, शेंगदाण्याचं किंवा तिळीचं. पीठ भाजताना कंटिन्यू ढवळत राहायचं तुम्हाला ते, आणि बनवताना भांडंही जाळबुंदाचं घ्यायचं, कढई वगैरे. अशा पद्धतीने पीठ छान असं मस्त भाजून घ्यायचं मीडियम गॅसवर, रंग बदलेपर्यंत. किती छान भाजलं गेलं पूर्ण पीठ, जे आपलं पांढरं होतं ते असं पिवळसर झालं छान. आता आपण हे घालूया गरम केलेलं गुळाचं पाणी त्याच्यात. हे तुम्हाला पाणी घालताना कंटिन्यू ढवळत राहायचं आहे, नाहीतर त्याच्यात गोळे तयार होतात. मला गोळे व्हायला नको म्हणून मी आधीच गॅस बंद केला त्याचा. मी गॅस बंद असताना व्यवस्थित ढवळून घेते, म्हणजे त्याच्यात गोळे तयार होणार नाही. छान त्याला एक उकडी येऊ द्यायची. आता जरा पातळ दिसतोय तुम्हाला ह्या, पण नंतर हाच व्यवस्थित घट्ट होऊन जातो. त्याला चांगलं आपण जरा मीडियम गॅसवर व्यवस्थित शिजू द्यायचं एक 5 मिनटं, पण शिजवताना हलवत राहायचं सारखं. अशा पद्धतीने आपला घाटा बनवून तयार आहे. त्याला आपण आता काढून घेऊया एका भांड्यामध्ये. Marathi Recipe घाटा तयार आहे. तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Marathi Recipe चॅनलला सबस्क्राईब करा.